य, ल, व ह्या व्यंजनांसाठीचा नियम बघू. लक्षात राहायला सोपे जावे ह्यासाठी आपण ह्या नियमाला व ल य नियम म्हणू. हा नियम असे सांगतो की अनुस्वारानंतर व किंवा ल किंवा य ह्यापैकी कोणतेही अक्षर आले तर अनुस्वाराचा उच्चार अनुक्रमे अनुनासिक व, अनुनासिक ल अथवा अनुनासिक य असा होतो. उदाहरणावरून समजावून घेऊ. शब्द आहे संवाद. यात स वरील अनुस्वारानंतर अक्षर आले आहे व, म्हणून अनुस्वाराचा उच्चार व असा होतो. संवाद. पुढचा शब्द आहे संलग्न. अनुस्वाराचा उच्चार अनुनासिक ल होतो कारण अनुस्वारानंतर ल आले आहे. संयम या शब्दात अनुस्वाराचा उच्चार.